नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले ओवीराज चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे. मी आज आपल्यासमोर माझी अचानक धनलाभ ही कथा सादर करणार आहे. चला तर वाचन सुरू करूया. समीर पुण्यातील तेजस I T या कंपनीत प्रोग्रॅमर म्हणून होता. होता मुद्दामच म्हणालो, कारण त्याचं कॉन्ट्रॅक्ट कालच संपलं होतं आणि फक्त क्लिअरन्ससाठी उद्या त्याला तिथं जायचं होतं. नंतर त्यांनी एक महिना आराम करायचं ठरवलं होतं. नोकरीचं काय, आपण कधीही मिळू शकतो याची त्याला खात्री होती. तो पुण्यात कर्वेनगरला सुबोध जोशी या त्याच्या मित्राबरोबर एका फ्लॅटमध्ये राहत होता. सुबोध पण मुंबईला नोकरीकरता शिफ्ट होणार होता, त्यामुळे समीरने पण फ्लॅट सोडायचं ठरवलं होतं. आता हे दोघेही जाणार म्हणून सुबोधच्या काकांनी त्याला आणि समीरला पण रात्री जेवायला बोलावलं होतं. सुबोधचे काका विश्वनाथ हे आध्यात्मिक क्षेत्रात फार नावाजलेलं व्यक्तिमत्व आणि अधिकारी पुरुष होते. तसेच प्रख्यात ज्योतिषी पण होते. अर्थात समीरचा अध्यात्माशी काहीही संबंध नव्हता आणि ज्योतिषावर तर त्याचा काडीचाही विश्वास नव्हता. पण सुबोध करता म्हणून तो यायला तयार झाला. ठरल्या वेळेला म्हणजे रात्री आठ वाजता ते दोघेही डेक्कनवरील काकांच्या प्रशस्त बंगल्यावर पोचले. सुबोध बेल वाजवत असतानाच समीर कुजबुजला, सुबोध, हे आध्यात्मिक लोक वेल प्लस असतात नाही का? मी तरी असा गरीब आध्यात्मिक माणूस अजून बघितला नाही. सुबोध त्याला दटावून गप्प बसण्यास सांगत असतानाच त्याच्या काकांनी दार उघडून दोघांचेही स्वागत केलं. विश्वनाथ जोशी हे साठी पार केलेले गोरेपान, सहा फुटावर उंची असलेले दुहेरी हाडापेडाचं व्यक्तिमत्व होतं.
सुरुवातीच्या औपचारिक गप्पातच समीरचा संकोच गळून पडला. अगदी जुनी ओळख असल्याप्रमाणे काका प्रेमाने बोलत होते. अशाच आनंदी वातावरणात जेवणं झाली आणि ते तिघेही दिवाणखान्यात गप्पा मारत बसले. आता वेळेचं बंधन नसल्याने गप्पा मोकळेपणे सुरू होत्या. गप्पांच्या ओघातच सुबोधने काकांपुढे हात केला आणि म्हणाला, काका माझं भविष्य सांगा. काकांनी पण हात निरखून बघितला आणि चार पाच ठळक घटना जसं परदेश योग, घर, लग्न, नोकरीत बदल असे सांगितल्या आणि सर्व उत्तमच होईल असा आशीर्वाद पण दिला. त्यानंतर अचानक सुबोध काकांना म्हणाला, काका समीरचं पण भविष्य सांगा. सुबोध असं काही म्हणेल किंवा करेल ही अपेक्षा नसल्याने समीर गांगरला आणि काही बोलणार तेवढ्यात काकाच म्हणाले, अरे त्याचा भविष्यावर अजिबात विश्वास नाही आहे, कशाला उगीच त्याला आग्रह करतोस? नाही म्हटलं तरी समीरला जरा आश्चर्य वाटलं, पण कदाचित आपल्या देहबोलीवरून काकांनी अंदाज केला असेल असं त्याला वाटलं, म्हणून तो वरकरणी म्हणाला, तसं काही नाही काका, पण जे काही होणार आहे ते होणारच, त्यात काही आपण बदल करू शकत नाही, मग आधी जाणून तरी काय करायचं? काका शांतपणे म्हणाले, बरोबर आहे तुझं म्हणणं, पण आधी माहिती असली तर संकटाची तीव्रता जरा कमी होते. संकट झेलायची, त्याच्याशी लढा द्यायची शक्ती उपासनेने येते. एक प्रकारे हा मानसोपचारच म्हण की. सुबोध मात्र अध्यात्मातील इतक्या उंचीवरचा विचार करायला काही तयार नव्हता. तो सरळ काकांना म्हणाला, काका ते काही नाही, तुम्ही समीरचं भविष्य सांगाच. निरुपायाने समीरने काकांपुढे हात केला. काकांनी निरखून बघितलं आणि नकळतच ते जरा ताठ बसले. सुबोध आणि समीरच्या पण ते लक्षात आलं. समीरने विचारलं पण, काय झालं काका? काका पटकन स्वतःला सावरत म्हणाले, समीर तुला अचानक धनलाभ संभवतो, साधासुद्धा नाही, बराच मोठा, तुझ्या सर्व अडचणी विवंचना दूर करणारा. समीरला जरा हसायला आलं. मला काय काका चेष्टा करताय, इथे नोकरी धंद्याचा पत्ता नाही, त्यामुळे लग्नाचं पण लांबणीवर पडतंय आणि तुम्ही म्हणता धनलाभ होणार, कसं काय होणार?
हे बघ समीर, या गोष्टी कशा जुळून येतील ते काही मला सांगता येत नाही, पण या घटना जेव्हा होतात तेव्हा त्यांचा स्वतःचा वेग इतका प्रचंड असतो की आपण फक्त मूक साक्षीदार असतो. आपण काहीही करू शकत नाही. पण या गोष्टी होणार हे तर नक्की. त्यामुळे तू बिझनेस सुरू करणार, यशस्वी होणार आणि तुझं लग्न एकदा एका परत हात बघत ते म्हणाले, हां हां, एस एस नावाने सुरू होणाऱ्या मुलीशी होणार. श्रेया, समीर नकळत म्हणाला. ती हैदराबादला गेली आहे म्हणून तर आम्ही इथे जेवायला येऊ शकलो हो. काका, मी तुमच्या व्यासंगाचा, विद्वत्तेचा आदर करतो, पण माफ करा, मला हे जरा अशक्यच वाटतं. त्यावर किंचितही न चिडता काका म्हणाले, समीर, भविष्यशास्त्राचा अभ्यास करून शास्त्रशुद्ध भविष्य वर्तवलं तरी एक पर्सेंट चुकीची शक्यता असते. पण शास्त्रशुद्ध अभ्यासाबरोबर जर दैवी आशीर्वाद लाभला तर शंभर टक्के अचूकता येते. तेव्हा तू कितीही वेळा नाकारलं तरी हे धन तुझ्याकडे येणारच. यावर विशेष वाद न घालता समीर गमतीने एवढाच म्हणाला, खरंच असं झालं ना तर मी तुम्हाला सांगायला जरूर येईल. त्यावर पण काका म्हणाले, अरे कोणी कोणाच्या जीवनात किती वेळ आणि किती वेळा यावं हे पण देवाने ठरवलेलं असतं. तेव्हा आपण परत भेटूच असं काही नाही. बोलणं अतिशय गूढ आणि गंभीर होत असलेलं बघून समीर आणि सुबोधने अधिक काही न बोलता काकांचा निरोप घेतला. दुसऱ्या दिवशी सकाळी पाच वाजता समीर उठला आणि नेहमीप्रमाणे जॉगिंगला जाण्यासाठी निघाला. त्याने जातेवेळी सुबोधला उठवलं, कारण तो परत येईपर्यंत सुबोध जाणार होता. जॉगिंग पार्क जवळच होता. साडेपाचचा सुमार असेल. नीटसं उजळलं पण नव्हतं, पण जॉगिंग करण्यासाठी काही अडचण नव्हती. नेहमीचे दहा राऊंड मारल्यावर समीर एका बेंचवर विसावला. तोच एक माणूस जोरात पळत आला आणि त्याच्या हातात एक छोटी सुटकेस होती.
तो धापा टाकत समीरजवळ येऊन बसला आणि थोडासा दम घेतल्यावर त्याने समीरला विचारलं, टॉयलेट टॉयलेट कुठे आहे हो? समीरने बोट दाखवलं आणि त्या दिशेने तो बॅग समीरजवळच ठेवून जोरात पळाला. त्या क्षणी पोलिसांची जीप जोरात कर्कश ब्रेक मारत पार्कच्या गेटपाशी थांबली. जीपमधून भराभरा सहा सात पोलीस उतरले आणि त्यांनी पार्कमधील सर्वांना बाहेर जाण्यास ओरडून सांगितले. त्यातले चार जण टॉयलेटच्या दिशेने धावत गेले. बाकीचे पार्कमधील इतर लोकांना बाहेर काढू लागले. साहजिकच समीर पण बाहेर जाऊ लागला. तोच एका पोलिसाने ओरडून त्याला थांबवलं आणि बेंचवर पडलेली त्या माणसाची सुटकेस त्याच्या हातात कोंबली आणि बाहेर जाण्यास फरमावलं. समीरने काही बोलण्याचा प्रयत्न केला, पण तो काही ऐकून घ्यायला तयार नव्हता. तोच टॉयलेटच्या दिशेने गोळीबाराचा आवाज आला. तेव्हा मात्र समीर सकट सर्वजण पार्कच्या बाहेर पळाले. थोड्या अंतरावर जाऊन समीर थांबला. काही वेळाने एक ॲम्ब्युलन्स आली आणि पार्कमधून पोलिसांनी स्ट्रेचरवर त्या माणसाला आणलं आणि ॲम्ब्युलन्समध्ये ठेवलं. ताबडतोब ॲम्ब्युलन्स निघाली आणि पाठोपाठ पोलीस पण गेले. या वेळेसही समीरला कोणाशी बोलायला पण मिळालं नाही. त्याला काकांचे शब्द आठवले, अचानक धनलाभ, आणि कितीही वेळा नाकारलं तरी ते धन तुझ्याचकडे येणार. काहीशा घाबरलेल्या पण अधीर मनाने तो फ्लॅटवर परतला. फ्लॅटवर पोचल्याबरोबर त्याने आधी दार लावलं. थरथरत्या हाताने सुटकेसचं लॉक खटपट करून उघडलं आणि त्याचे डोळे विस्फारले. सुटकेसमध्ये पाचशेच्या नोटा गच्च भरल्या होत्या. घाबरून त्याने परत सुटकेस बंद केली. कसंबसं स्वतःचं आवरलं आणि टी व्ही लावला. टी व्हीवर बातमी सुरू होती. कुप्रसिद्ध गुंड पाशा पोलिसांशी चकमकीत ठार. आता मात्र समीरला घाम फुटला. या सुटकेसचा तपास सुरू होणार आणि अचानक धनलाभाऐवजी आपण अचानक प्राण गमावणार अशी त्याला शंका येऊ लागली. त्यापेक्षा ही सुटकेस पोलिसांकडे देणं योग्य होईल असा त्याने विचार केला.
तेवढ्यात त्याचा मोबाईल वाजला. त्यांनी घाबरतच बघितलं तर त्याचे बॉस शरद कुलकर्णी यांचा कॉल होता. त्याने हॅलो म्हणताच त्यांनी पलीकडून घाईघाईने सांगितलं की जसा असशील तसा ताबडतोब कंपनीत ये. समीरला वाटलं त्यांनी बातम्या बघून फोन केला की काय, म्हणून त्यांनी विचारलं पण काय झालं काय बाबा? तर ते म्हणाले आता फोनवर काही सांगता येत नाही, तू लवकर ये. आणि त्यांनी फोन कट केला. तसंही कंपनीत काय फक्त क्लिअरन्सचंच काम होतं, त्याच्यामुळे त्यांनी जास्त विचार केला नाही. ती सुटकेस घेतली आणि सरळ जवळच्या पोलीस स्टेशनवर गेला. इथे पोलिसांची सकाळच्या चकमकीमुळे असेल कदाचित, पण धावपळ सुरू होती. समीरकडे बघायला पण त्यांना वेळ नव्हता. शेवटी एका जमादाराला जवळपास अडवूनच त्यांनी विचारलं की मला साहेबांना भेटायचं आहे, कुठे भेटतील? त्यांनी एका बाकाकडे हात केला, बसा तिथे, साहेब आल्यावर भेटतील असं म्हणाला आणि तो पळतच गेला. बाकावर आधी दोन माणसं आणि एक दहा बारा वर्षाचा मुलगा बसला होता. समीर पण त्यांच्यात जाऊन बसला. पंधरा मिनटं झाली, अर्धा तास झाला, कोणीच दखल घेईना, पण पर्याय नव्हता. तेवढ्यात शरद कुलकर्णींचा परत फोन आला. समीर नकळत उभा राहिला. अरे कुठे आहेस तू, लवकर ये, ते म्हणाले. पण काय झालं हे तरी सांगा. आल्यावर सांगेल म्हणत त्यांनी परत फोन कट केला. मोबाईलवर बोलत असता तो सहजगत्या पोलीस स्टेशनच्या दरवाजापर्यंत आला होता. हे लक्षात येताच त्याला हायसं वाटलं. आता ती सुटकेस पोलीस स्टेशनमध्येच होती, पोलीस बघतील काय करायचं ते, आता इथून सटकूया असा विचाराने त्यांनी जरा चालण्याचा वेग वाढवला. तोच मागून आवाज आला, हो साहेब. त्याने मागे वळून बघितलं तर तो लहान मुलगा सुटकेस घेऊन मागे धावत येत होता. हो साहेब, तुम्ही बॅग विसरलात की? समीर कसा बसा असला, म्हणला अरे हो की खरंच बेटा, thank you thank you. हां. त्याला काकांचे शब्द आठवले, कितीही वेळा नाकारलं तरी हे धन तुझ्याकडेच परत येणार. मग मात्र तो सरळ सुटकेस घेऊन बाहेर पडला, रिक्षा करून कंपनीत पोचला. दहा मिनिटांनी तो कुलकर्णी साहेबांच्या समोर बसला होता. त्याला बघताच ते म्हणाले, बरं झालं तू आलास. आपल्या कंपनीची एक कोचिनला ब्रँच आहे, तुझी तिथे प्रोजेक्ट हेड म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे.
तेव्हा ते आता क्लिअरन्स वगैरे सगळं विसरायचं आणि जॉईन व्हायचं. केव्हापासून? उद्यापासून. तुझी आज पाच वाजताची फ्लाईट आहे, हे तिकीट. पण माझं सामान एअरपोर्टवर आपल्याला बॅग तर ओपन करावीच लागेल या कल्पनेने समीरला घाम फुटला. पण कुलकर्णी साहेब खमके होते. त्यांनी सांगितलं, तू आत्ता कार्तिकबरोबर घरी जा, तुझं जे काय सामान असेल ते पॅक कर आणि कार्तिकजवळ दे. आपला कार्गो डिस्पॅच आजच आहे आणि त्याच्याबरोबर कार्तिक जाणार आहे, त्याच्यामुळे फार तर ते उद्या संध्याकाळपर्यंत सामान तुला मिळेल. मग तर झालं. आता समीरला कळे नाही की बोलावं तरी काय. जणू त्याची अवस्था ओळखूनच कुलकर्णी त्याला म्हणाले, आता कसलाही विचार करू नकोस. कोचिनला रवी म्हणून आपले एच आरचे ऑफिसर भेटतील, ते तुझी सर्व व्यवस्था करतील. Good bye and good luck. काहीशा संभ्रमावस्थेतच समीर बाहेर आला आणि कार्तिकला घेऊन घरी गेला. एका जम्बो बॅगमध्ये त्यांनी छोटी सुटकेस ठेवली आणि आपले आवश्यक सामान त्यात भरलं. सील वगैरे लावून कार्तिकच्या हवाली केलं. अर्ध्या तासांनी कॅब बोलावून त्याने एअरपोर्टला जायला निघाला. जाताना काकांना पण भेटूया असा त्याने विचार केला, कारण त्यांचे भविष्य तंतोतंत खरं झालं होतं. काकांच्या घरापाशी पोचताच त्याला बरीच गर्दी दिसली. काय हो, काय झालं? त्यांनी कॅबमधूनच गर्दीतल्या एका माणसाला विचारलं. अहो, विश्वनाथ जोशी यांचं अर्ध्या तासापूर्वीच हार्ट अटॅकने निधन झालं. तर रसिकांनो, ही होती अचानक धनलाभ ही कथा. ही कथा आपल्याला आवडली असल्यास कृपया लाईक करा, कॉमेंट करा आणि ओवीराज चॅनेल अजून सबस्क्राईब केलं नसल्यास कृपया सबस्क्राईब करा आणि मित्रमंडळींबरोबर शेअर करा ही विनंती. धन्यवाद.